Welcome back to my channel. आज आपण पाहणार आहोत पोहे व फुटाण्याची डाळ तांदळाचं पीठ वापरून बनवलेली चकली. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. पोहे व फुटाण्याच्या डाळीपासून बनवणाऱ्या चकलीसाठी मी इथं दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. तर त्याच वाटीनं एक वाटी हे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, पांढरे तीळ, ओवा, लाल तिखट, मीठ, हिंग, जिरे व ज्या वाटीनं मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीनं इथं तीन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये पहिल्यांदा पोहे व फुटाण्याची डाळ घालायची आहे व थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून पोहे मऊ असतात ते कुरकुरीत व्हायला पाहिजेत. म्हणजे आपण मिक्सरमधून ह्याला नंतर काढायचं आहे. इथं आपले चार मिनटं झालेले आहेत. मी पोहे हे परतून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया व हे पाच मिनटं थंड होण्यास ठेवायचं आहे. त्यानंतर मग मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे. आता इथं पाच मिनटं झालेले आहेत. हे पोहे व फुटाण्याचे डाळ जे भाजलेलं होतं ते थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमधून चांगलं पावडर करून घ्यायचं आहे. तर इथं फुटाण्याची डाळ व पोहे मी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे चाळून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून मोठे कण असतील तर ते हे चाळणीमध्ये राहतात, ते काढून घ्यायचे आहेत. व जे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे. व हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव वाटी तेल घ्यायचं आहे, अगदी पाव वाटी तेल घ्यायचं आहे. आता हे तेल असं मोहन करून घ्यायचं आहे, गरम करून.
व हे तेल त्यामध्ये मिसळायचं आहे. तर इथं तेल आपलं गरम झालेलं आहे. आता हे गरम तेल या पिठामध्ये घालायचं आहे. तेल थोडंच घालायचं आहे. एक अगदी पाव वाटी तेल मी घेतलेलं आहे. हे सहा वाटी टोटल पीठ झालेलं आहे. तर असं ह्यामध्ये सगळं कालवून घ्यायचं आहे. हे तेल गरम आहे म्हणून मी ह्या पळीनं थोडंसं कालवलेलं आहे. आता हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल सगळं पिठाला लागलं पाहिजे. हे पहा, अशा पद्धतीनं तेल घातल्यानंतर मुटका होतो, इतकंसं तेल वापरायचं आहे. जास्ती तेल वापरायचं नाही ह्याच्यासाठी. आता ह्यामध्ये मी एक चमचा ओवा टाकणार आहे, एक चमचा मीठ व एक चमचा व वर थोडंसं मी तिखट घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरायचं आहे. प्लेन लाल तिखट घेतलेला आहे मी. त्यानंतर हिंग एक चमचा टाकलेला आहे. आता यामध्ये मी जिरे एक चमचा घालणार आहे व पांढरे तीळ एक दीड चमचा मी वापरणार आहे. हे पण सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट मीठ वापरायचं आहे. कोणाला जास्त तिखट हवं असल्यास थोडंसं जास्त वापरायचं. व आता इथं मी हे पाणी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. हे पहा, हाताला थोडासा चटका बसेल इतकं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. फार उकळून पण घ्यायचं नाही आणि अगदी गार पण घ्यायचं नाही. कोमटपेक्षा जरासं जास्ती गरम करून घ्यायचं आहे. व हे पाणी घालून लागेल तसं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीनं हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ दहा मिनिटासाठी सेटिंगला ठेवायचं आहे. इथं आपली दहा मिनिटं झालेली आहेत. पीठ भिजलेलं आहे. आता थोडंसं पीठ घ्यायचं आहे व पाण्याचा हात लावून थोडंसं छान मळून घ्यायचं आहे.
मग आता चकलीचा साचा घ्यायचा आहे व त्यामध्ये हे पीठ घालायचं आहे व आपल्याला पाहिजे त्या आकारात लहान मोठ्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. एक पेपर घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीनं तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराच्या चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं बाकीच्या पण चकल्या पाडून घेऊया व नंतर तळून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीनं ह्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता इकडं आपलं तेल गरम झालं काय ते पाहूया. हे पहा, तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता ह्या चकल्या तेलामध्ये सोडून घेऊया. व मंद आचेवर छान असं भाजून घेऊया. ही चकली एक दोन मिनटं ठेवायची आहे, लगेच परतायची नाही, कारण लगेच परतला तर ती तुटायची शक्यता असते. त्यामुळं चकली थोडीशी वर आल्यानंतरच परतायची आहे. हे पहा, अशी वर आल्यानंतर ही चकली परतायची आहे. आता मंद आचेवर एक पाच मिनिटं चकली चांगली तळून घ्यायची आहे. पाच मिनिटं झालेले आहेत, बुडबुडे कमी झालेले आहेत. हे पहा, कलरही सुंदर आलेला आहे. असं बुडबुडे कमी झाल्यानंतर असा कलर आला की ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. व बाकीच्याही चकल्या अशाच पद्धतीनं तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त सुंदर अशी ही पोह्यापासून बनवलेली सुंदर चकली काटेरी मस्त खुसखुशीत खमंग झालेली आहे. तर इथं चकलीला तुम्ही बघू शकता, अजिबात तेल वगैरे काही धरलेलं नाही. तर ही अगदी सोपी पद्धत आहे. तर मुलांना दुपारच्या वेळेला चहासोबत काहीतरी खावं लागतं, तर अशा पद्धतीनं ह्या चकल्या तुम्ही घरी नक्की बनवा. व जर तुमच्याकडे कोणी गेस्ट आले तरी पटदिशी होणारी रेसिपी आहे ही. अशा पद्धतीनं चकल्या बनवून तुम्ही खायला देऊ शकता. हे पहा, मी तुम्हाला एक चकली इथं फोडून दाखवतो. हे पहा, किती मस्त खुसखुशीत क्रंची झालेली आहे. अगदी मस्त चकली आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा व जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.